मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणी आत्महत्या प्रकरणात पोलिसांना नवीन माहिती मिळाली आहे. ज्या रात्री डॉक्टर तरुणीने आत्महत्या केली, त्यापूर्वी तिने प्रशांत बनकरला फोटो पाठवले होते. त्यामध्ये एक फोटो गळफास केलेल्या ओढणीचाही होता. फलटणमधील हॉटेल मधुदीप एका खोलीत डॉक्टर तरुणी रात्री 1:30 वाजता गेली होती. त्यानंतर तिचा मृतदेह सापडला. डॉक्टर तरुणीच्या मृत्यूचा पोलीस वेगवेगळ्या अंगाने तपास करत असून आता तिने पाठवलेला शेवटचा फोटोही मिळाला. प्रशांत बनकर आणि डॉक्टर तरुणी यांच्यात घरी वाद झाला होता. त्यानंतर तरुणी हॉटेल मधुदीपमध्ये आली. हॉटेलमधील रूममध्ये आल्यानंतर तिने प्रशांत बनकरला मेसेज केले होते, फोटो पाठवले होते. या फोटोमध्ये डॉक्टर तरुणीने प्रशांत बनकरला लटकवलेल्या ओढणीसह सेल्फी पाठवला होता. प्रशांत बनकरला पोलिसांनी अटक केलेली आहे. तो पोलीस कोठडीत असून पोलिसांनी त्याचा मोबाईलही ताब्यात घेतलाय. त्याची तपासणी केल्यानंतर त्यात डॉक्टर तरुणीने पाठवलेले फोटो मिळालेत. त्याचबरोबर प्रशांत सोबतचे मेसेजही पोलिसांना मिळालेत. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.